आवाज माईक म्हणून जरी आवाज घुमतो तरी आवाजामुळेच माणूस जमतो. तर या ठिकाणी आपण सगळेजण उपस्थित आहात. पत्रकार म्हणजे आमचं हेलिकॉप्टर झालं लेट, तरी मी संदीपच्या आग्रहाखातर मी आलेलो आहे ते. तर आज या ठिकाणी पत्रकार परिषद होत आहे. काल मी पुण्यामध्ये होतो आणि आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी पुण्याच्या संबंधामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका मांडलेली आहे आणि पुणे शहराला अत्यंत चांगल्या पद्धतीने डेव्हलप करण्याची भूमिका त्यांनी मांडलेली आहे. पुण्यातली जनता जी आहे ती जनता कोणी हो कोणी हो द्यावं किंवा ते देऊ नये, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला तो अधिकार आहे. पण या निवडणुकीमध्ये आम्हाला विश्वास आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मात्र मोठ्या प्रमाणामध्ये गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. संविधानाचा मुद्दा सातत्यानं पुढे करण्यात आला होता आणि आताही संविधानाचा मुद्दा राहुल गांधीच्या माध्यमातून पुन्हा पुन्हा छेडला जातो. तरीही सर्व लोकांच्या लक्षात आलेलं आहे की संविधान कुणीच बदलू शकत नाही. भारतीय जनता पार्टीवाले संविधान बदललेला आरोप करण्यात येतो. नरेंद्र मोदीजी संविधान बदलण्यापेक्षा संविधानाला मजबूत करणारे नेते आहेत. बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल त्यांना प्रचंड आदर आहे, संविधानाबद्दल त्यांना प्रचंड आदर आहे. त्यामुळे संविधान कुणीच बदलणार नाही. आणि यावेळेला लोकांच्या लक्षात आलेलं असल्यामुळं आणि आम्हाला लोकांचा मिळणारा प्रतिसाद पाहिल्यानंतर आम्हाला विश्वास आहे की जवळजवळ 170 पर्यंत जागा आम्हाला मिळू शकते महायुतीच्या. अशा पद्धतीचा आम्हाला अपेक्षा आहे, खात्री आहे. आणि आज मी इथे याला उतरलो आपल्या सांगोल्याला, त्या ठिकाणी मी ज्या हेलिकॉप्टरमधून गेलो त्या ठिकाणी माझं हेलिकॉप्टर चेक करण्यात आलं. परवा मी लातूरला गेलेलो होतो. लातूरला माझी बॅग होती, माझी बॅग सुद्धा चेक करण्यात आली. आणि हा जो विषय, हा विषय इलेक्शन कमिशनचा आहे, हा विषय सरकारचा विषय नाही. हेलिकॉप्टर चेक करणं किंवा बॅग चेक करणं हा सरकारचा बिलकुल आदेश नाही. आतापर्यंत देवेंद्र फडणवीस यांचंही हेलिकॉप्टर बुक केले, चेक केलेलं आहे. मागच्या निवडणुकीमध्ये अमित शहा यांचं विमान चेक केलेलं आहे आणि एकट्या माननीय उद्धव ठाकरे यांचं सुद्धा हेलिकॉप्टर चेक केला असा आरोप अत्यंत चुकीचा आहे. इलेक्शन कमिशनला तो पूर्णपणे अधिकार आहे. इलेक्शन मध्ये काय घपला होऊ नये. इलेक्शन ही अत्यंत डेमोक्रेटिक पद्धतीने व्हावी. आवाज येत नाही. निवडणूक जी आहे ती डेमोक्रेटिक पद्धतीनं व्हावी आणि निवडणुकीमध्ये अजिबात अशा पद्धतीचा पैसे वाटण्याचा किंवा इकडे तिकडे करण्याचा विषय अजिबात येऊ नये. हीच भूमिका इलेक्शन कमिशनची आहे, असते आणि त्यामुळं अशा पद्धतीनं चेकिंग जे काम आहे, चेकिंगचं काम इलेक्शन कमिशनच्या आदेशाप्रमाणे होतं. आणि म्हणून माननीय उद्धव ठाकरे यांचंच हेलिकॉप्टर चेक केलं नाही, म्हणून त्याचा एक राजकीय भाव होऊ नये. उद्धवजी हे ज्येष्ठ नेते आहेत, ऍक्टिव्ह नेते आहेत आणि अशा गोष्टींना सामोरं जाण्याची सवय लागली पाहिजे. एवढंच या संदर्भात म्हणणं आहे. दुसरा विषय आहे तो ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक आपण करू. देशाच्या विकासासाठी तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी यांना लोकांनी बहुमत दिलेलं आहे. जरूर लोकसभेत जागा कमी आली असती, क्लिअर मेजॉरिटी जी आहे ती क्लिअर मेजॉरिटी मिळालेली आहे आणि सगळेजण वाट पाहून आहे की सरकार कधी पडेल. हे सरकार पडणार नाही आणि त्याला हवा आहे तसा इतिहास करणार नाही. सरकार पडण्यासाठी आमच्याकडे क्लिअर मेजॉरिटी आहे. त्यामुळे नरेंद्र मोदी हे 5 वर्ष प्रधानमंत्री राहणार आहेत आणि आम्हाला ती सत्ता मिळालेली आहे. या देशाची इकॉनॉमी 5 नंबरवर आलेली आहे. ती इकॉनॉमी 3 नंबरवर आणण्यासाठी या 5 वर्षामध्ये आमचा नक्की प्रयत्न आम्ही करणार आहोत आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना न्याय देणारी भूमिका आहे. म्हणून विरोधकांनी खोटे आरोप करू नये अशा पद्धतीचं म्हणणं आहे. माझ्या पक्षाला जागा 2 मिळालेल्या आहेत, अजूनही जागा 4-5 मिळाव्या अशी अपेक्षा होती, पण माझे सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. काही कार्यकर्त्यांमध्ये नाराजी वृत्ती आहे, मी त्यांना समजावून सांगितलेलं आहे आपणाला महायुतीसोबत राहणं आहे आणि आपणाला सत्ता आल्यानंतर सत्तेचा प्रभाव मिळणार आहे. MLC, मंत्रिपद, चेअरमन पद, आणि महामंडळामध्ये सदस्य आहे आणि बाकीच्या ज्या काही गोष्टी सत्तेच्या जबाबदारी ज्या आहेत त्या मिळतील अशा पद्धतीचं आश्वासन आपल्याला मिळालेलं आहे.
महापालिका, जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये आपल्याला ऑप्शन आहे, काही जागा सोडण्याचा विषय आहे, तो सुद्धा नक्की होणार आहे. म्हणून सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. अजूनही कुठं कामाला लागले नसतील तर त्यांनी या राहिलेल्या आठवड्यामध्ये कामाला लागावं आणि महायुतीला सत्तेवर आणण्यासाठी प्रयत्न करावा, अशा पद्धतीची आपली सर्वांना अपेक्षा आहे. आणि एक तर माझं मंत्रालय जे आहे, ते मंत्रालय 1,59,000 करोड रुपयाचं बजेट या वर्षाचं आहे आणि scheduled caste, DNT, OBC, senior citizen, दिव्यांगजन, ट्रान्सजेंडर, अनाथ अशा लोकांच्यासाठी काम करणारं माझं मंत्रालय आहे. माझ्यावर नरेंद्र मोदींनी जवळजवळ दुसऱ्यांदा सामाजिक न्याय डिपार्टमेंट जबाबदारी सोपवलेली आहे. समाजामध्ये एकता निर्माण करणं, समाजामधला जो भेदाभेदाचे प्रश्न दूर करणं आणि समाजाला एकत्र करण्याचा प्रयत्न करणं ही जबाबदारी माझ्यावर आहे. आणि या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार, मी आहे आणि महाराष्ट्र नेतृत्व आहोत आणि आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो. त्यामुळे नक्कीच आमची सत्ता येईल असा विश्वास आहे.
पुण्यामध्ये तुमच्या पार्टीचे काही नेते आणि कार्यकर्ते यांनी धमक्या दिली की ते महायुतीचे प्रचार आणि वोटिंग करणार आहे, यांच्यावर कारवाई करणार का तुम्ही?
मला वाटतं की आता हे आमच्या पक्षामध्ये फार कमी आहे. इतर पक्षामध्ये बघितल्यामध्ये मोठे पक्ष, तर त्या ठिकाणी बरीच पाहायला मिळते. बऱ्याच ठिकाणी एकाच ठिकाणी दोन दोन आमच्याच महायुतीत उमेदवार सिम्बॉल उभे आहे. त्यामुळं आम्हाला प्रश्न पडतो की त्या ठिकाणी नक्की ते त्या तुलनेमध्ये आमच्याकडे 0.1 सुद्धा लोक म्हणजे नाराज नाही. काही नाराजांची संख्या आहे, नाराज असायला हरकत नाही, पण दोन पावलं मागे आपण यासाठी यायचं आहे की आपल्याला पुढे चार पावलं नंतर पुढे जायचं आहे. आणि म्हणून कार्यकर्त्यांनी नाराज असेल तर त्यांनी बाजूला ठेवावी. बाबासाहेबांचा पक्ष आहे, मी पक्षाला मजबूत करण्याचा प्रयत्न करतो आहे. मी मंत्री असल्यामुळं माझा पक्ष देशाच्या सर्वच राज्यामध्ये जाऊन पोहोचलेला आहे. महाराष्ट्रामध्ये थोडीशी अडचण होते, नागालँडमध्ये माझ्या पक्षातून आमदार निवडून आलेले आहेत, मणिपूरमध्ये माझा पक्ष रेकग्नाइज आहे, आसाममध्ये माझा पक्ष चांगला आहे, सर्व नॉर्थ ईस्ट मध्ये आणि सगळ्या देशामध्ये माझा पक्ष आहे. त्यामुळं कार्यकर्त्यांनी थोडीशी नाराजी बाजूला ठेवून आपल्याला इथं महाराष्ट्रात सत्ता आणायची आहे आणि ते आणल्यानंतरच आपल्याला सत्तेचा सहभाग मिळणार आहे.
महायुतीचे महायुतीच्या जागा वाटपात तुमच्या पक्षाला एकही जागा मिळालेली नाही. ती जागा मिळाली ती भाजपच्या चिन्हावर, त्यांचेच उमेदवार लढतायत आणि तुमच्या शेजारचे, तुमच्या शहरातले पदाधिकारी होते, त्यांनी जाहीर पत्रकार परिषद घेऊन नाराजी व्यक्त केली होती. त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला सत्तेची मदत मिळतात, त्यांना काहीच मिळत नाही.
त्यांचं म्हणणं बरोबर आहे, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, पण दोन जागा सोडल्या आम्हाला आणि दोन जागा सोडल्या तरी माणूस त्यांचा आणि सिंबॉल त्यांचं आणि पक्ष माझा, परिस्थिती आहे. हे प्रत्येक वेळेला असं होत नाही. महायुतीच्या नेत्यांना आमचं सांगणं आहे, माझा एक पक्ष आहे, माझ्या पक्षासोबत कार्यकर्ते आहेत, गावागावामध्ये वस्ती वस्तीमध्ये माझ्यासोबत असंख्य कार्यकर्ते आहेत. आमची मदत कमी असतील, महायुतीला मतं मिळवून देण्यामध्ये आमचा सुद्धा सहभाग लोकसभेमध्ये आहे. पुढच्या वेळेला तरी महायुतीच्या नेते असं करू नये. आम्हाला आमच्या 100 लोकसभे करण्याची संधी द्यावी, आम्हाला पक्ष आमचा मजबूत करायचा आहे. आणि एकदा या विषयावर मी माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि अमित शहा साहेब यांच्याशी चर्चा करणार आहे. महाराष्ट्रामध्ये आता अनेक लोक आहेत, एकदा चर्चा करू, पुढे असं होणार नाही अशी काळजी घेण्याचा प्रयत्न मी करणार आहे.
आठवले साहेब,
किती वर्ष वाट बघणार आहात तुम्ही? सातत्याने 12-14 वर्ष यांच्यासोबत आहात. 12-14 वर्ष महायुतीमध्ये आहात. किती वर्ष आणखी वाट बघणार आहात? पक्ष संघटना वाढवायची म्हटलं तर निवडणुका लढवल्या पाहिजे, कार्यकर्त्यांना बळ दिलं पाहिजे. ते तुम्ही स्वतः वरिष्ठ होता, कार्यकर्ते मात्र त्यांना संधी मिळते अशी त्यांची भावना आहे.
नाही, बरोबर आहे. कार्यकर्त्यांच्या भावनेशी मी सहमत आहे आणि माझ्या भावनेशी कार्यकर्ते सहमत आहे. म्हणून माझ्या पक्षामधून नाही, माझ्या पक्षामधून म्हणून आपल्याला सांगितलं की बाकीच्या तिन्ही पक्षातल्या अनेक लोकांनी पक्ष सोडलेला आहे. भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अनेकांनी पक्ष सोडला, अनेकांनी बंडखोरी केलेली आहे. माझ्या पक्षामध्ये तेवढं प्रमाण अजिबात नाही, अल्प कुठेतरी असावं प्रयत्न आहे. कायमचा कोण आपल्या मताशी मी सहमत आहे की कायमच आमच्या पक्षाला दुर्लक्ष केलं नाही. माझ्या पक्षाचे सुद्धा कार्यकर्ते आहे आणि मी इथं आहे म्हणून ते टिकून आहे. त्यामुळं मला असं वाटतं की पुढे तरी आम्हाला अशा पद्धतीने आमच्यावर अन्याय होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
आठवले साहेब, तुम्ही महायुती सरकार आल्यानंतर पत्रकार परिषद घेऊन सांगितलं आपल्याला महामंडळ मिळतील, एमएलसी मिळतील, मात्र 5-2.5 वर्षात काहीच मिळालं नाही. आता पण तेच सांगताय की आता जर महायुती सरकार आलं की आपल्याला महामंडळ मिळतील, एमएलसी मिळतील. ती काय गोष्ट?
नाही, काही मिळालं नाही तर नाही, म्हणजे यांचं पूर्वी आता आतापर्यंत माझ्या पक्षाला 7 एमएलसी मिळाले पूर्वीच्या काळात. पण एक गोष्ट खरी आहे की महायुतीचं सरकार आल्यापासून मी गेल्या 12 वर्षापासून मी भाजप सोबत, शिवसेनेसोबत आहे. माझ्या पक्षाला एक एमएलसी मिळाला नाही. द्यायला हवं होता, म्हणजे द्यायला हवं होता, पण का माझा विचार होत नाही, माझ्या काय लक्षात आलेलं नाही. माझ्या पक्षामध्ये लोक आहेत, पण त्यांना विचार थोडा भाजपच्या नेत्यांनी करावा अशी माझी
आतापर्यंत महायुतीमध्ये ज्या ज्या पक्षांनी वेगळं लढण्याची भूमिका जाहीर केली त्या त्या पक्षांना संधी दिली. तुम्ही वेगळं लढण्याची भूमिका जाहीर करत नाही म्हणून ही वेळ येते का?
असं काही नाही, वेगळं लढण्याच्या वेळेला वेगळं लढायचं नाही म्हणून लढायचं नाही. आता माधव जानकर मागच्या वेळेला पवार साहेबांना जाऊन भेटले, लगेच त्यांना परभणीत जागा मिळाली. म्हणजे भेटलो नाही म्हणून मला काही सीट मिळाली नाही. त्यामुळे मी काय असा प्रयत्न केला नाही की आपल्याला काहीतरी बदल करायचा आहे. शिर्डी देण्यामध्ये महायुतीची अडचण अशी होती की त्या सदाशिव लोखंडे जे सिटिंग खासदार होते आणि ते एकनाथ शिंदे यांच्यासोबत आले होते. त्यांचा आग्रह होता की बाबा ते माझ्यासोबत आलेले आहे आणि म्हणून मला तिथे संधी द्या, त्या पद्धतीनं तो विषय झाला होता. त्यामुळे आपण म्हणता त्या प्रमाणे पुढे मात्र असं होणार नाही याची काळजी आमचे नेते घेतलेली आहे.
काँग्रेस जातीवादीमध्ये, काँग्रेस पक्ष हा जातीवादीमध्ये भांडण लावतोय आणि आगामीच्या काळामध्ये आरक्षण रद्द करू पाहतोय अशी टीका काल पंतप्रधानांनी कालच्या सभेमध्ये केली. तुम्हाला असं वाटतं का की कशाच्या आधारावरती काँग्रेस पक्ष हा आरक्षण
काँग्रेस पक्ष आरक्षण रद्द करणार असं मोदी.
हटवू पाहतो? आरक्षणाबाबत काँग्रेसची भूमिका ही
नाही, रद्द आरक्षण जे आहे ते आरक्षण रद्द हे एनडीए कडून किंवा नरेंद्र मोदींकडून अजिबात होणं शक्य नाही. नरेंद्र मोदी हे रिझर्व्ह कॅटेगरीतून ओबीसी निवडून आलेले आहेत. पण राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये जाऊन सांगितलेलं आहे की ज्यावेळेला अशी वेळ येईल, ज्यावेळेला खरी समता स्थापन होईल किंवा अशी वेळ आली तर काँग्रेस पक्ष रिझर्व्हेशन रद्द करेल, अशी भूमिका राहुल गांधी यांनी अमेरिकेमध्ये मांडलेली आहे. आणि बाहेर गेले की राहुल गांधी यांना अनेक मुद्दे सुचतात आणि ते काही ना काहीतरी उलट उलट भूमिका मांडत असतात. आरक्षण जे आहे ते आरक्षण जाण्याचा विषय येत नाही आहे. आरक्षण कायद्याने, आपल्या जातीव्यवस्था कायद्याने नष्ट झालेली आहे. पण अजूनही लोकांच्या मनामनामध्ये, सगळ्यांच्याच नव्हे, काही लोकांच्या मनामध्ये अजूनही जाती व्यवस्था आहे. आणि शहरामध्ये मोठा बदल झालेला आहे. आम्ही अनेक लोक रोटी बेटी बेटी गवार अनेक ठिकाणी होतात. जवळजवळ 2 लाखापर्यंत प्रत्येक वर्षाला इंटरकास्ट मॅरेज होतात. तरुण तरुणी सगळे एकत्र येत आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की रिझर्वेशन जे आहे ते आता सगळ्यांना मिळते, एससीला मिळते, एसटीला मिळते, ओबीसीला मिळते आणि इकॉनॉमिक विकर सेक्शन जो आहे इतर समाजानुसार, हिंदू समाज असेल, मुस्लिम समाज असेल, ब्राह्मण समाज असेल, मराठा समाज असेल, त्यांच्या समाजातल्या 8 लाखाच्या आतमध्ये ज्यांचं उत्पादन आहे त्या कुटुंबाला 10% आरक्षण शिक्षणामध्ये देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतलेला आहे.
राहुल गांधी म्हणाले त्या पद्धतीने आम्ही अजिबात आरक्षण होऊ देणार नाही. जर काँग्रेसने आरक्षण बंद केलं तर काँग्रेसच्या विरोधामध्ये आम्हाला चढावं लागेल, असा इशारा आमचा राहुल गांधींना आहे.
आठवले एसटीचं जे आरक्षण आहे त्यात उपवर्गीकरण, एसटीचं जे आरक्षण आहे त्यामध्ये उपवर्गीकरण केलं जावं असा प्रस्ताव आहे. तसं केंद्र सरकारच्या स्तरावरती खासदारी प्रयत्न सुरू आहे. तुमचा त्याला पाठिंबा आहे किंवा तुमचं काय म्हणणं आहे?
या संबंधामध्ये केंद्रामध्ये फक्त ओबीसी मध्ये कॅटेगरायझेशन करायचं का या संबंधामध्ये अभ्यास सुरू आहे. शेड्यूल कास्ट मध्ये कॅटेगरायझेशन करायचा भारत सरकारचा काही विषय नाही. मागे आंध्र प्रदेशमध्ये आणि तेलंगणामध्ये माला मादिगा या दोन जाती आहेत आणि मादिगा कम्युनिटीचं असं म्हणणं होतं की माला कम्युनिटीला जास्त फायदा होतो, आम्हाला वेगळं रिझर्वेशन द्या. आंध्र सरकारने कॅटेगरायझेशन करण्याचा निर्णय घेतला, पण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की असं कॅटेगरायझेशन करता येणार नाही. देशामध्ये शेड्यूल कास्टच्या 1200 जाती आहेत, महाराष्ट्रामध्ये 59 जाती आहे. आता कोर्टाने 3-4 महिन्यापूर्वी, 4-5 महिन्यापूर्वी निकाल त्यांचा ओपिनियन दिलेला आहे. ज्या राज्याला कॅटेगरायझेशन करायचं आहे त्यांनी करायला हरकत नाही, अशा पद्धतीने त्यांनी आपला निकाल तो आपली भूमिका मांडलेली आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्र सरकारने एक कमिटी स्थापन केलेली आहे आणि ज्या राज्याला करायचं आहे त्या राज्याला अधिकार आहे. आमचं म्हणणं आहे की सगळ्या शेड्यूल कास्टच्या लोकांना फायदा झाला पाहिजे, पण बौद्ध समाजाला सर्वात जास्त फायदा यासाठी झाला की शिक्षणामध्ये त्यांचं पर्सेंटेज मोठं आहे आणि बाकीच्यांना फायदा व्हावा. मंडल समाज आहे, चर्मकार समाज आहे, खाटीक समाज आहे, सगळ्या समाज आहे, अशा समाजाला सुद्धा जागा चांगल्या मिळाव्या अशी आमची अपेक्षा आहे.
म्हणजे उपवर्गीकरण करावं त्याला तुमचं पाठिंबा आहे.
ठरवलेलं म्हणजे अजून कसं करणार नाही. 59 जाती आहे, त्या 59 जातींना वाटायचं कसं त्याचा अभ्यास सुरू आहे. त्यामुळं सर्वांना न्याय मिळत असेल तर आमची काही हरकत नाही. मी सुरुवातीला भूमिका मांडलेली आहे. आता ते करायचं कसं त्याचा अभ्यास सुरू आहे आणि आता तो अभ्यास झाल्यानंतर कळेल की ते कोणत्या पद्धतीने करायचं होणार नाही.
शरद पवार हे महाराष्ट्रामध्ये जातीय राजकारणाचे आद्य संत आहेत. अशी टीका शरद पवार हे महाराष्ट्रामध्ये जातीय राजकारणाचे आद्य संत आहेत अशी टीका राज ठाकरेंनी परवा केली.
हा,
तुम्हाला असं वाटतं का की शरद पवार महाराष्ट्रामध्ये जाती जातीचं राजकारण करतात?
मला वाटतं की शरद पवारांवर जो आरोप आहे तो आरोप तेवढा योग्य नाही. शरद पवारांच्या सोबत मी राहिलेलो आहे, त्यामुळे शरद पवार काही जातीचं राजकारण करतायत असं माझं म्हणणं आहे. पण अनेक ठिकाणी जातीच्या लोकांना तिकीट सगळे पक्ष देतात. कोणत्या जातीचा उमेदवार तिथे निवडून येऊ शकतो.
हे बघण्यासाठी अनेक ठिकाणी त्याचे उदाहरण दिले जातात. पण पवार साहेब जसं त्यांनी जातीवाद वाढवलाय असं आपलं मत नाही, पण काँग्रेस पक्षाने मात्र जातीवाद जो आहे तो संपुष्टात आणला नाही. काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये सत्ता असताना नाही आणि पवार साहेब हे अनेक वर्ष हे सामाजिक अभिसरणाचे खरे नेते आहे. तरी महाराष्ट्रामध्ये दलितांवर अत्याचार होत आहे. मुख्यमंत्री 4 वेळेला झाले आणि पण अजूनही महाराष्ट्र आणि इतर देशामध्ये प्रत्येक वर्षाला 60,000पेक्षा जास्त शेड्यूल अॅट्रॉसिटी केसेस होतात प्रत्येक राज्यामध्ये. तर महाराष्ट्र हा त्याचा खूप पुरोगामी आहे. महाराष्ट्रामध्ये मुवमेंट फुले शाहू आंबेडकरांची, शाहूंची, अण्णाभाऊंची अशी मुवमेंट आपली झालेली आहे. तरी अजून खेड्यापाड्यामध्ये अजूनही लोकांना खरा न्याय मिळत नाही आहे. शहरामध्ये मिळतो आणि कुणी जातीचं राजकारण करू नये आणि आरोप करण्यापेक्षा सर्वांनी सामाजिक ऐक्यासाठी आणि सामाजिक अभिसरणासाठी काम करणं अत्यंत आवश्यक आहे. जाती व्यवस्था पूर्णपणे खोडून काढण्याची जबाबदारी आपल्यावर आहे. ही भूमिका भारतीय जनता पार्टीकडून अनेक वेळा मांडण्यात आलेली आहे आणि म्हणून मला असं वाटतं की या मुद्द्यावर आता वाद करण्यापेक्षा सर्वांनीच या सोशल इक्वालिटीसाठी काम करावं असं सर्वांना आपलं आव्हान आहे.
तर एकीकडे जातीपातीचं राजकारण केलं जात नाही, पण आता झालेलं नागपूर जी महासभा झाली नागपूरची, तिथे असं गोमूत्राने गोमूत्र शिंपडून ब्राह्मण आणून तिथल्या ब्राह्मणची वगैरे स्वच्छता केली गेली.
शेवटचा. त्याबद्दल काय मला माहित नाही.
तुम्ही बघा.
हे पहा या ठिकाणी
नाही, नाही, आपण अशी थोडी काही ठिकाणी आता ज्या परंपरा आहे त्या परंपराप्रमाणे काही ठिकाणी आता प्रकार होते, पण तरी तो होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे.
सर्व हे पहा या ठिकाणी सर्व पत्रकार या ठिकाणी उपस्थित झाले, त्याबद्दल सर्व पत्रकार मित्रांचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीने मनापासून.